गेल्या काही दिवसांपासून दुष्काळाच्या छायेत असलेल्या मराठवाड्याला अखेर परतीच्या पावसानं चिंब भिजवून टाकलंय. नांदेड, लातूर, उस्मानाबाद, बीड, परभणी अशा सगळ्याच जिल्ह्यांमध्ये पावसानं आपली तूट भरून काढली आहे. लातूरात औराद आणि अबुलगा या भागामध्ये पावसानं कहर केलाय. यामुळे शेतांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि या शेतांना नदी नाल्याचं रूप आलेलं बघायला मिळतंय. यामुळे उभी पिकं आडवी झाली आहेत. मूग, सोयाबीन, उडीद भुईसपाट झालेत. संपूर्ण जिल्ह्यातील चार लाख हेक्टरवरची पिकं धोक्यात आली आहेत. तिकडे नांदेडमध्ये देखील एक्क्याण्णव टक्के पावसाची नोंद करण्यात आली आहे. नांदेड शहराची तहान भागवणारी गोदावरी नदी चार वर्षांनी पहिल्यांदाच दुथडी भरून वाहतीये. विष्णुपुरी धरणाचे दोन दरवाजे उघडण्यात आले, ज्यातून पस्तीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सोडण्यात आलाय. देगलूर तालुक्यातला करडखेड प्रकल्प पूर्णपणे भरलाय. तिकडे कोरड्या बीडला देखील पावसानं ओथंबून टाकलंय. गेल्या चार वर्षात प्रथमच इतका मोठा पाऊस बीडकरांनी पाहिला. बिंदुसरा नदीला पहिल्यांदाच पूर आल्यानं दगडी पुलावरून जाणाऱ्या जुन्या बीडचा संपर्क तुटलाय. चार वर्षात पहिल्यांदाच तब्बल ऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद इथं झाली आहे. जिल्ह्यातील अनेक बंधारे, नदी, नाले तुडुंब भरलेले आहेत आणि बीड जिल्ह्यातील एकोणीस महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे.
अनेक दुष्काळ पडला बीडमध्ये यावेळी. आता एवढं पाणी पाहून फार मस्त वाटतं एकदम.
भरभरून आणि उत्साहवर्धक सगळं वातावरण झालेलं आहे बीडमध्ये आणि लोकांच्या मनामध्ये प्रचंड चैतन्य निर्माण झालेलं आहे. आणि कालचा जो सुखावना पाऊस झालेला आहे हे अनपेक्षित पाऊस होता, असं लोकांना वाटलं पण नव्हतं की एवढं सरप्राईज पाऊस पडेल बीडमध्ये. त्याच्यामुळे बीडकर खूप सुखावले आहेत त्या पावसानं.
मी मी माझ्या जन्मानंतर पहिल्यांदा एवढी बिंदुसरा भरलेली बघितली. चांगलं वाटलं खूप पाऊस पडल्याच्या नंतर.
हे सगळं बघितल्यानंतर एकदम मन तृप्त झालं. चार पाच वर्षापासून अशा प्रकारचा पाऊस काही बघण्यात आलेला नव्हता आणि अशा प्रकारचं वातावरणही बाजूचं नव्हतं. त्यामुळे खूप छान वाटतंय, खूप आनंद वाटतोय आणि भविष्यात चांगलं वाटतंय आता सगळ्यांचंच.